नमस्कार मित्रांनो, शिवगणेश ऑनलाईन या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. Mahadbt Scholarshipचा जो ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर आपल्या फॉर्मचा स्टेटस कशा प्रकारे चेक करायचा की आपला फॉर्म अप्रूव्ह झाला नाही झाला, आपली स्कॉलरशिप सँक्शन झाली की नाही झाली, काही त्रुटी आहे का, हे कसे बघावे, तर ते सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सर्व समजून जाईल. तर बघा, या वेबसाईटवरती आपण फॉर्म भरतो Mahadbt dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती. तर तुम्हाला ॲप्लिकंट लॉग इन या ऑप्शनवरती जाऊन इथं तुम्हाला तुमचा युजर I D आणि पासवर्ड टाकायचा आहे, जो तुम्ही फॉर्म भरताना टाकलेला होता तो. त्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर सिलेक्ट अकॅडमिक इयर, जे चालू वर्ष आहे या वर्षीचं, त्याला तुम्हाला दोन हजार पंचवीस सव्वीस या ऑप्शनवरती क्लिक करून सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. येथे बघा, आपल्या फॉर्मचा डॅशबोर्ड ओपन होईल, प्रोफाईल ओपन होईल. तर तुम्हाला हे प्रोफाईल पूर्णपणे भरून घ्यायची आहे. प्रोफाईल कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला माय अप्लाइड स्कीम या ऑप्शनवरती गेल्यानंतर अशा प्रकारे येथे फॉर्मचा स्टेटस दिसेल, ज्याच्यामध्ये अंडर स्क्रुटिनी ऑप्शन आहे, अप्रूव्ड आहे, रिजेक्टेड ॲप्लिकेशन आहे. हे ऑप्शन काय काय आहे ते आप मी तुम्हाला समजून सांगणारच आहे. तर तुम्हाला सर्वात पहिला आपण डॅशबोर्ड समजून घेऊया की काय काय कशाला काय म्हणतात. आधार बँक लिंक या ऑप्शनवरती तुम्ही जाऊन चेक करू शकता की तुमच्या बँकेला आधार लिंक आहे की नाही आहे. ठीक आहे. नंतरचा होमचा ऑप्शन आहे, होमवरती गेल्यानंतर अशा प्रकारे डॅशबोर्ड येईल. नंतर प्रोफाईल आहे, जे आपण झिरो पर्सेंट प्रोफाईल होती त्याला शंभर पर्सेंट प्रोफाईल कसं भरायचं ते प्रोफाईलमध्ये जाऊन तुम्हाला पूर्णपणे तुमची माहिती भरावी लागते. नंतर ऑल स्कीम हे जे ऑप्शन आहे, या स्कीम या स्की ऑल स्कीम या ऑप्शनवरती तुम्हाला तुमच्या कॅटेगरीनुसार वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत आणि वेगवेगळ्या स्कीम आहेत, ते तुम्ही अप्लाय करू शकता. ते तुम्हाला अप्लाय करावं लागते फॉर्म भरताना. ठीक आहे. कॅटेगरी वाईज तुम्हाला इकडून डिपार्टमेंट घ्यायचं आहे आणि इकडून स्कीम घ्यायची आहे. नंतर माय अप्लाइड स्कीम या ऑप्शनमध्ये तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन आहे. अंडर स्क्रुटिनी ॲप्लिकेशन म्हणजे तुम्ही फॉर्म भरल्यानंतर तो फॉर्म जो जोपर्यंत कॉलेज चेक करत नाही किंवा जोपर्यंत डिपार्टमेंट चेक करत नाही तोपर्यंत अंडर स्क्रुटिनी ॲप्लिकेशनमध्ये राहते. तो डिपार्टमेंटने आणि कॉलेजने अप्रूव्ह केल्यानंतर अप्रूव्ड ॲप्लिकेशनमध्ये जातो. त्यानंतर जर रिजेक्ट केलेला असेल तुमचा फॉर्म तर रिजेक्टेड ॲप्लिकेशनमध्ये जातो. आणि तुम्हाला जर स्कॉलरशिप सँक्शन झालेली असेल आणि फंड डिस्बर्स झालेला असेल तर या फंड डिस्बर्स या ऑप्शनमध्ये तुम्हाला तुमच्या स्कॉलरशिपच्या फॉर्मचा स्टेटस दिसते. ठीक आहे. याच्यानंतर जर तुम्ही एखादी स्कीम कॅन्सल केलेली असेल तर ते कॅन्सल स्कीम या ऑप्शनमध्ये दिसते. नंतर राईट टू गिव्ह अप हे ऑप्शन कोणत्याही विद्यार्थ्यांना यस करायचं नाही, तर त्या ऑप्शनवरती तुम्ही जायचंच नाही चुकूनही. नंतर ग्रीव्हन्स आणि सजेशन डॅशबोर्ड आहे. जर तुम्हाला काही फॉर्म भरण्यात काही अडचण येत असेल, त्रुटी येत असेल तर तुम्ही ग्रीव्हन्स टाकू शकता. तुम्ही ग्रीव्हन्स टाकल्यानंतर तुम्हाला या डॅशबोर्डमध्ये तुमचा ग्रीव्हन्स सजेशन डॅशबोर्ड आहे, येथे तुमचा तिकीट जनरेट होते ते तुम्हाला दिसते.
त्याच्यानंतर इथं डिक्लेरेशन फॉर्म हे ऑप्शन आहे. त्याच्यानंतर तुम्हाला डिक्लेरेशनमध्ये कॅटेगरी वाईज तुम्हाला स्कीम निवडायची आहे तुमची कोणती आहे आणि इथं डाउनलोड ऑप्शन येते, याच्यावरती तुम्हाला डिक्लेरेशन डाउनलोड करायचं आहे. हे डिक्लेरेशन तुम्हाला फॉर्म भरताना अपलोड करावं लागते पेनाने भरून, तर ते हे डिक्लेरेशन आहे इथून डाउनलोड करता येते तुम्हाला. तर त्याची तुम्ही प्रिंट काढून तुम्ही फॉर्म भरताना ते अपलोड करू शकता. ठीक आहे. नंतर नोटिफिकेशन ऑप्शन आहे आणि माय अप्लाइड स्कीम हिस्ट्री हे मेन ऑप्शन आहे. माय अप्लाइड स्कीम हिस्ट्री या ऑप्शनवरती गेल्यानंतर तुम्ही तुमच्या जे चार पाच वर्ष आहे मागचे, ते जे जे तुम्ही फॉर्म भरलेले आहेत त्या पूर्ण फॉर्मचा तुम्ही वर्षावाईज इथं निवडून सर्च करून तुमच्या फॉर्मचा स्टेटस चेक करू शकता की तुमचा फॉर्म अंडर स्क्रुटिनीमध्ये आहे की अप्रूव्ड झालेला आहे की रिजेक्ट झालेला आहे की तुम्हाला फंड डिस्बर्स झालेला आहे. तर समजा एखादा फॉर्म माय अप्रूव्ड झालेला असेल तर ॲप्लिकेशन I डीवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला दिसेल की या विद्यार्थ्यांनी किती तारखेला फॉर्म भरला, कॉलेजच्या क्लर्कने किती तारखेला तो फॉर्म अप्रूव्ह केला, नंतर कॉलेजच्या प्रिन्सिपलने किती तारखेला अप्रूव्ह केला, डिपार्टमेंटच्या क्लर्कने किती तारखेला अप्रूव्ह केला, नंतर डिपार्टमेंटचा जो कमी असिस्टंट कमिशनर राहते त्यांनी किती तारखेला अप्रूव्ह केला, अशा प्रकारे पूर्ण डिटेल्स तुम्हाला दिसेल. काही रिमार्क असेल, काही करेक्शनचा रिमार्क्स असेल तर तो त्याच्यामध्ये तुम्हाला इकडून स्क्रुटिनी रिमार्कमध्ये दिसते आणि इन्स्टॉलमेंट वगैरे दिसते, डेट दिसते. ठीक आहे. अशा प्रकारे याच्यामध्ये पूर्ण डिटेल्स दिसते तुम्हाला की तुमचा फॉर्म कोणत्या डिपार्टमेंटने काय रिमार्क देऊन करेक्शनसाठी पाठवलेला आहे की अप्रूव्ह केलेला आहे. रिजेक्शन रिजेक्टेड ॲप्लिकेशनमध्ये शक्यतो कोणी तर डिपार्टमेंट वगैरे रिजेक्ट करत नसते, त्याच्यामुळे किंवा जर तुमचा फॉर्म रिजेक्टेड झालेला असेल तर केलेला असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये बघू शकता. फंड डिसबर्समध्ये तुम्हाला येथे दाखवते की तुमची कोणती बँक आहे, नंतर बँक अकाउंटचे शेवटचे चार अंक दाखवते आणि किती तारखेला तुमची अमाऊंट तुमच्या बँकेला जमा झालेली आहे, ट्रान्झॅक्शन I D दाखवते, इन्स्टॉलमेंट कोणता फर्स्ट आहे की सेकंड आहे, सर्व फंड डिसबर्समध्ये दिसते तुम्हाला. आणि जर तुमचा फॉर्म काही त्रुटीमध्ये असेल तर अंडर स्क्रुटिनी या ऑप्शनमध्ये दिसते. नंतर अप्रूव्ड ॲप्लिकेशनमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता बेनिफिट डिटेल्समध्ये की तुम्हाला ट्युशन फी किती आहे, डेव्हलपमेंट फी किती आहे, एक्झाम फी किती भेटते, लॅबोरेटरी फी किती भेटते, सेशन फी किती भेटते, सेमिस्टर फी, पूर्ण डिटेल दिलेली असते, ते तुम्ही बघून घ्यायचं आहे. नंतर आमच्या यूट्यूब चॅनलवरती Mahadbt Scholarshipचा नवीन फॉर्म कशा प्रकारे भरायचा, फॉर्म भरताना काय डॉक्युमेंट लागतील, काय एलिजिबिलिटी राहते, नंतर फॉर्म भरताना कोणत्या कॅटेगरीसाठी कोणती स्कीम अप्लाय करायची असते, याचे सविस्तर व्हिडिओ आमच्या यूट्यूब चॅनलवरती दिलेले आहे, ते व्हिडिओ तुम्ही बघून घ्यायचे आहे. या व्हिडिओला बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.